सिन्नर तालुक्यासह इगतपुरी तालुक्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून सोसाट्याचा वारा व मुसळधार पावसामुळे असंख्य शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. येथील भात व भाजीपाल्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी तात्काळ पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत आहे. अचानक होत असलेल्या पावसाने नागरिकांसह शेतकऱ्यांची तारांबळ उडत आहे. इगतपुरी तालुक्यातील टाकेत परिसरात रविवार दिनांक चार वाजेच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला असून भात शेतीसह भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त पिकाचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशी मागणी शेतकरी वर्गाकडून करण्यात आली आहे. तालुक्याच्या पूर्व भागात सध्या मोठ्या प्रमाणात भात पीक काढणीचे काम सुरू असून काही शेतकऱ्यांनी भाताचे पीक कापून ठेवले आहे तर काहींनी मळणीसाठी खळ्यावर भात पीक वाहून ठेवले आहे. अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांची तारांबळ उडाली असून कापून ठेवलेले भात पीक पूर्णपणे पावसाने भिजून गेले आहे, तर काही ठिकाणी कापून ठेवलेला भात पिकात पाणी साचले आहे, तर भाजीपाला पिकाचे फुलगळ होऊन नुकसान झाले आहे. तालुक्यातील पूर्व भागातील साकूर, शेणीत, टाकेत, निनाणी, पिंपळगाव, मोर, बेलगाव, तऱ्हाळे, भरवीर, कवडदरा, घोटी खुर्द, अडसरे, धामणगाव, पिंपळगाव डुकरा, पिंपळगाव घाडगा, भंडारदरावाडी, धामणगाव, धामणी, बांबळेवाडी, बेलू आदींसह असंख्य गावांना वादळी वाऱ्यासह झोडपून काढले असून काही ठिकाणी गारपिटाचाही तडाखा बसला असून कापलेल्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अगोदरच शेतमालाला भाव नाही, त्यात तीन चार महिन्यांपूर्वी ही याच भागात गारपीट मोठ्या प्रमाणात झाली होती, तेव्हाही या परिसरातील शेतकऱ्यांचे भाजीपाला पिके जमीनदोस्त झाली होती. त्यामुळे थोडाफार सावरतो कुठे नाही तर दुसऱ्यांदा पुन्हा पावसाने तडाखा देऊन पिके वाया गेली आहेत. पीक विमा कंपन्यांनी या भागात सर्वे करून भात पिकाचा काढलेला विमा मंजूर करावा अशी मागणी या भागातील शेतकरी करत आहे. भात हे पीक या परिसरातील काही गावांना फक्त पावसाच्या पाण्यावर घेतले जाते. याच पिकाच्या भरोशावर वर्षभर कुटुंबाची खावटी, मुलांचे शिक्षण, दवाखाना, सावकारी कर्ज, दुकानदारांच्या कडून घेतलेल्या उधारी, औषध यांचे बिल, बँक कर्ज, सोसायट्यांचे कर्ज कसे फेडावे या विवंचनेत शेतकरी आता सापडला आहे. मागील वर्षी या भागात पावसाने ऐन कापणीच्या वेळात तडाखा दिल्याने पिके जमीनदोस्त झाली होती. या भागातील हजारो लोकांनी पीक विमे काढले होते. शंभर टक्के नुकसान होऊ नये पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणीच पुसली. यंदाही शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून पीक विमा मंजूर करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी सर्व शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी शाहबाज शेख.